धारावी दोन गोष्टी आंदोलन करण्यात आले ठाकरे आणि डिझाईन मागून घ्यायला पाहिजे होतं तिकडे नेमकं काय होणार हे कळायला पाहिजे होतं पण ते झालं नाही मला फक्त प्रश्न एवढाच आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये आमच्या तिकडच्या पदाधिकाऱ्यांच्या आमची बोलणी झाली होती या सगळ्या संदर्भामध्ये आणि अदानी ग्रुपचे कोणीतरी एक जण आहेत त्यांनाही म्हटलं मला पहिलं डिझाईन तुमच्याकडनं मला दाखवा हेही साधलं आलं होतं मला माहिती एवढाच विषय आहे की आत्ता हे जे आता काय कोण कोण सरकार बोललं तुम्ही महा महाविकास महा आघाडी आज का जागाली मला असं वाटतं जाहीर होऊन मला आठ दहा महिने झाले असतील ना आज का मोर्चा काढलाय की सेटलमेंट नीट होत नाही म्हणून कशासाठी मोर्चा काढला समर्थन आहे विरोध आहे मी तुम्हाला आठवत असेल त्या बीडीटी चाळीच्या इकडे पण मी जेव्हा गेलो होतो त्यावेळेला तिथे विचारलं होतं की त्याला एक ओपन स्पेस लागते एक केवढा मोठा भाग आहे तो ह्याला एक ओपन स्पेस लागते तिकडे किती शाळा होणार आहेत काय कॉलेजेस होणार आहेत कसे रस्ते होणार आहेत तिथे इमारतीमध्ये राहणारी माणसं किती आहेत किती इमारती होणार आहेत कोणकोणत्या कौन इन्स्टिट्यूट्स येणार आहेत सगळ्याचा एक तुम्हाला टाउन प्लॅनिंग नावाची काहीतरी गोष्ट सांगावी लागते की नाही की एक एरिया भाग घ्यायचा आणि जायचं सांगायचा सा हा आदर निला देऊन टाकला असं थोडी असत आणि हे आठ दहा महिन्यानंतर जागे झालेले जे काही काय कुठच्या आघाडी जी आहे या ह्याने विचारलं का प्रश्न की नेमकं काय होणार तिकडे कि मोर्चाचे दबाव आणून फक्त सेटलमेंट करायचे आहेत मला असं एकदा त्याच लोकांना तुम्ही एकदा विचारून बघा आणखी एक मुद्दा मी इथे वरती काय झालं हे सांगू शकतो आता कळलं का मी तुमची प्रेस कॉन्फरन्स गेला नाही इथे आलो नंतर कारण तुम्ही काय वाटेल ते टाकता वाटेल ते छापता परवा दिवशी माझी काय बायको काय बोलली त्यातलं पुढचं पहिलंच वाक्य घेतलं पुढचं वाक्य घेतलंच नाही कारण ते तुमच्या फायद्याचं होतं असो आत्ता आमची वरती बैठक झाली लोकसभेच्या निवडणुकांच्या संदर्भामध्ये आणि कोणकोणते कौन निवडणूक मतदारसंघ लढवावेत न लढवावेत कसे लढवावेत काय काय मुद्दे असावेत याच्यावरती आमची इत्ता सखोल चर्चा झाली आणि त्याच्यानंतर आता जेव्हा पुढल्या वर्षी जेव्हा निवडणुका जाहीर होतील त्यावेळेला त्यातले कोणते कोणते मतारसंघ लढवायचे ते तुमच्यासमोर जाहीर केलं जाईल महानगरपालिकेच्या निवडणुकांसमोर दोन हजार पंचवीसला होतील कारण सध्या निवडणूक आयोग कायदा असं असं काही नाहीच आहेत सध्या त्याच्यामुळे ते गोविंदाचं गाणं आलं होतं ना मेरी नाही मला ना